गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्लिशमधील एक खूप छान घटक घेणार आहोत. English विषयामध्ये आपल्याला घड्याळाची वेळ सांगता यायला हवी. म्हणजे काय, स्कॉलरशिपमध्ये यावर प्रश्न येतात की तुम्हाला घड्याळ दिलेलं आहे, त्याची आकृती काढलेली आहे, त्यामध्ये किती वेळ झाली हे सांगा. मग यासाठी लागणाऱ्या मूलभूत गोष्टी आपण आधी समजावून घेऊ. म्हणजे घड्याळाला किती काटे असतात, मराठीतून त्यांना काय म्हणतात, इंग्लिशमधून काय म्हणतात, किती वाजून किती मिनिटं झाले म्हणजे किती होतात, हे आपण बघू. ठीक आहे, चला तुमच्यासमोर आता घड्याळ आहे आणि याच्यामध्ये आपण एक सेकंद काटा काढणार आहोत. ठीक आहे, बघा सेकंद काटा असा असतो जो सतत फिरत असतो. तुम्ही जर घड्याळ बघितला असेल तर तो सतत फिरणारा एक पातळ काटा असतो. ठीक आहे, मी तो असा मध्ये काढून देतो, इथून एक पातळ काटा काढतो. ठीक आहे, बघा हा एक लहानसा काटा असा पातळ, फार जाड नाही काहीच नाही. ठीक आहे, हा सतत फिरत असतो, ह्याला आकार नाही विशेष, सरळ साधा स्लिम. ठीक आहे, याला काय म्हणतात तो, याला म्हणतात सेकंद काटा. सेकंद काटा आपण आधी मराठीतून समजू. यालाच इंग्लिशमधून सेकंड हँड म्हणतात, सेकंड हँड. ठीक आहे, म्हणजेच हा सेकंद दाखवतो. त्यानंतर मिनिट हँड असतो. मिनिट हँड म्हणजे जो घड्याळामध्ये मिनिट दाखवतो, मग त्याचा आकार थोडासा मोठा असतो. आपण इथं दाखवू आता, त्याचा आकार थोडा मोठा असतो, थोडासा जाड दाखवतोय आणि ठीक आहे, हा झाला मिनिट हँड. म्हणजे हा एकदम जो पातळ काढला ना मी, हा सेकंद काटा. त्यानंतर मिनिट हँड, मिनिट काटा म्हणजेच minute hand. Okay, minute hand. ठीक आहे, मग याची आपण थोडी जाडी वाढवून घेतलेली आहे, जाड केलाय. आणि त्यानंतर असतो <clears throat> एक ठाशीव जाडसर असतो. आता आपण एक वर ठेवणारा जाडसर काढलेला हा आहे, हा होता मिनिट हँड, हा होता सेकंड हँड आणि हा आहे our hand. Our hand म्हणजेच तास काटा, याला म्हणतात तास काटा. आले लक्षात, तास काटा. मग आता आपण तिथे लिहून घेऊ, हा एक लिहिला, हा एक लिहिला आणि तिसरा महत्वाचा असतो तास काटा. ठीक आहे, म्हणजेच HOUR hour hand.
ओके, बघा तीन काटे आहेत, हा महत्वाचा, हा मिनिटाचा आणि हा तिसरा सतत धावणारा सेकंद काटा. कळले? अशा प्रकारचे तीन काटे आपल्याला घड्याळामध्ये दिसतील. ओके, मग आता आपण तुम्ही याला पॉज करा, लिहून काढा, झूम करूनही तुम्हाला वाचता लिहिता येईल. ठीक आहे, मग आता आपण काय करू, याच्यामध्ये घड्याळाची वेळ निश्चित करून घेऊ. चला मी पुढचं घेतोय. आपल्याला आता तीन संकल्पना समजावून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय बघा, याच्यामध्ये प्रत्येक काटा आपण आधी हा काढला होता तास काटा, हा वरचा होता our hand, त्याच्यानंतर एक मिनिट काटा काढला होता आणि एक सेकंद काटा. पण यांच्या घड्याळाचा वेळ आणि टायमिंग किती असतो हे आपल्याला समजून घ्यायचे. सेकंद काटा ही अशी गोष्ट आहे जी सातत्याने फिरत असते, बरोबर बरोबर बरोबर, आणि त्याचं माप एकच आहे. म्हणजे काय, 1 1 second, 2 second, 3 second, 4 second, 5 second, 6 second. बघा आता मी काय सांगतोय नीट. याच्यामध्ये इथून जर सेकंद काटा सुरू झाला, नीट ऐका, हा सेकंद काटा आहे, ठीक आहे, ह्याला मी सेकंद काटा म्हणून लिहितो. इथून जर सुरू झाला तर हा इथं 1 2 3 4 5 इथं होता 5 सेकंद, पुन्हा परत 1 2 3 4 5 म्हणजे हे 5 आणि 5 झाले 10 सेकंद. इथून पुढं 11 12 13 14 15 म्हणजे झाले 15 सेकंद. प्रत्येक घरामध्ये दोन अंकांमध्ये 5-5 सेकंदाचा वेळ आहे. ठीक आहे, 5 सेकंद, इथं 15 सेकंद झाले, इथं परत 20 सेकंद होतील, इथं पुढे आला इथं 25 सेकंद होतील, इथं 30 सेकंद होतील, इथं 35 सेकंद होतील, इथं 40 सेकंद, इथं 45 सेकंद, इथं 50 आणि सेकंद काटा इथं आला की 55 सेकंद होतील. शेवट तो जर 12 वर आला तर इथं 60 सेकंद होतात. किती सेकंद होतात? 60 सेकंद. एकदा सेकंद काट्याने असं फिरायला सुरुवात केली की असा राऊंड मारत तो पूर्ण फिरतो आणि इथं येतो. म्हणजे तो इथून सुरू झाला आणि कंप्लीट राऊंड मारला, 60 सेकंद झाले. एक सेकंद काटा फिरत फिरत 60 सेकंदावरती आला. 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट झाला. काय झाला? 1 मिनिट झाला. काय झाला? 1 मिनिट. ठीक आहे, बघा इथं 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट. किती झाला? 60 सेकंद 1 मिनिट. या सेकंद काट्याने एक राऊंड पूर्ण मारला, 1 राऊंड, एक सेकंद काटा एकावर फिरत 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 60 1. मग आता हे झालं सेकंद काट्याचं. ठीक आहे, <clears throat> आपण आता सेकंद काट्याचं पुसून टाकू. ओके, सेकंद काटा आपण समजून घेतला असं आपण धरलं. ठीक आहे, मग आता आपल्याला मिनिट काटा समजून घ्यायचा. मिनिट काटा मी थोडासा जाडसर दाखवला होता, परत तसाच काढतो बघा. ठीक आहे, हा आहे मिनिट काटा.
मिनिट काटा. ओके, याने फिरायला सुरुवात केली. हा 12 पासून सुरुवात केली. 12ला तुम्ही सुरुवातीला 0 मिनिट म्हणू शकता, 0 मिनिट. ठीक आहे, मग इथं 0 मिनिटावरनं सुरुवात झाली, 1 2 3 4 5 मिनिट बरोबर. परत इथं तो 1 वर आला, 5 मिनिट. ओके, त्याच्यानंतर पुढे फिरला, इथं 10 मिनिट, 2 वर आला, इथं 3 वर आला 15 मिनिट, 4 वर 20 मिनिट, 5 वर 25 मिनिट, 6 वर 30 मिनिट. 30 मिनिट आता लक्षात घ्या, म्हणजे अर्धा भाग संपला. 30 minute is a half hour, अर्धा तास होतोय. कसा सांगतो. त्याच्यानंतर याचं 7 वर गेला मिनिट काटा. ठीक आहे, हा आपला मिनिट काटा इथून फिरत फिरत याच्यावरती आला, 35 मिनिट झाले. पुढे चालला 40 मिनिट झाले, त्याच्या पुढे गेला 45 मिनिट झाले. इथं पाऊण भाग संपलेला आहे, पाऊण तास. पुढे परत 50 मिनिटे, 10 वर गेला, पुढे 11 वर गेला 55 मिनिटे, आणि इथं आला परत 60 मिनिटे. किती झाले? 60 मिनिटे. मिनिट काट्याने पूर्ण राऊंड मारला, 60 मिनिटे. 60 मिनिटांचा झाला 1 तास. किती झाला? 1 तास. 60 मिनिटांचा होतो 1 तास. समजले? आपण खालून सुरुवात केली होती, मी परत सांगतो. सेकंद काटा एक साधा काटा आहे, तो भर फिरत असतो. मी बोलेपर्यंत सुद्धा 3-4 सेकंद झाले, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 झाले, 13 सेकंद झाले बोलेपर्यंत. मग एवढ्या वेगात फिरतो सेकंद काटा, 1 सेकंद असतो, या सेकंदाचे 60 सेकंद झाले की 1 मिनिट होतो. आणि असे मिनिट काटा थोडा स्लो फिरतो, तो जाडसर असतो, लांब आहे. मिनिट काट्याने minute hour will cross 60 minutes and that will complete 1 hour. जेव्हा मिनिट हँड 60 मिनिट संपवेल तेव्हा that will be 1 hour. किती होईल? 1 आवर. मग आता मला सांगा, याच्यामध्ये आपण आता पुढचा मुद्दा बघू. पुढचा मुद्दा असा आहे, ह्याच्यामध्ये मिनिट 1 तास आहे. ठीक आहे, जर तास काटा आहे आपला, आता तो जाडसर होता, परत तसाच काढतो, त्याचं मेजरमेंट हा आहे. हा 12 वरनं सुरू झाला, जेव्हा 60 मिनिटे होतील म्हणजे मिनिट काटा एक राऊंड मारेल तेव्हा हा 1 वर येईल, हा होईल 1 वाजेल. त्यानंतर पुढे आला तर हा परत 2 वाजेल, त्यानंतर इथे आला तर हा 3 वाजेल. म्हणजे ज्याच्यावर जाईल तितकेच वाजतात. समजले? ज्याच्यावर तास काटा जाईल तितके वाजतात. आता बघा मी काय सांगितलंय, ठीक आहे, मी याच्यामध्ये काय सांगितलंय बघा.
आता आपल्याला 3 वाजलेले समजून घ्यायचे. किती? 3 वाजलेले. बघा 3 वरती हा काटा आहे, मग मिनिट काट्याचे पोझिशन काय असेल? तर मिनिट काटा जर बरोबर 3 वाजले तर हा 12 वर थांबलेला असेल. तास काटा, हा तास काटा आहे. Hour hand is on 3 and minute hand is on 0 किंवा 12. ठीक आहे, म्हणजे बरोबर 3 वाजलेले आहेत. कधी वाजतात हो 3? 3 कधी वाजतील? जेव्हा 3 वाजून 0 मिनिटं झालेले असतील. हे 0 मिनिटं म्हणजे हा मिनिट काटा 12 वर थांबला. हे 3 वाजलेले आहेत. किती वाजले? 3 दुपारचे, म्हणून पोस्ट मॉर्निंग. ठीक आहे, 3 PM, 3 ओ क्लॉक, त्याला काय म्हणणार? 3 ओ क्लॉक, 3 ओ क्लॉक. समजले? हे 3 वाजलेले आहेत. ह्याच्या पुढे आता पुढचा मुद्दा मी सांगतोय बघा. पुढचा मुद्दा असा आहे बघा, आपल्याला 3 वाजून 30 मिनिटं घ्यायचे. 3 वाजलेत, मग आता काय होतंय बघा, 3 वाजले, मिनिट काटा 30 वर न्यायचा आहे. मिनिट काटा आपला थोडा जाडसर आहे, तो 30 वर गेला म्हणजे 6. 3 वाजून 30 मिनिटं झालेली आहेत. मी 3 वाजून 30 मिनिटे लिहितो. ठीक आहे, पण त्यावेळी हा काटा अर्ध्यात येईल. तास काटा कुठे येणार आहे? तास काटा अर्ध्यात येणार आहे. बघा 3 वाजून 30 मिनिटं झाले ना, 3 वाजून 30 मिनिटं झाले म्हणून तो काटा पुढे जाईल. मग कसा मी तो काढतो बघा. आता 3 वाजून 30 मिनिटं झालेत म्हणजे हा अर्ध्यात मधात येईल, जवळजवळ इथे येईल सेंटरला, बरोबर? कारण हा काटा जसा मिनिट काटा फिरेल तसा हा अर्ध्यातून पुढे जाईल. ज्यावेळी 4 वाजतील तेव्हा तास काटा बरोबर 4 वर जाईल. किती वर जाईल? 4 वर. आणि हा जो आहे ना, हा इथला, हा मात्र कुठे जाईल? 4 जर परिपूर्ण वाजायचे असतील तर हा जाईल 12 वर. आता झाले 4. आले लक्षात? ह्या घड्याळात वाजले 4. बघा बरं, 4 इथं आहेत आणि इथं 12 आहेत, म्हणजे बरोबर 4 वाजलेले आहेत. 4 वाजून 0 मिनिटं झाले. मग आता मी 4 वाजून 5 मिनिटे करतो, 4च्या तिथेच आणि हा पुढे. ठीक आहे, बघा म्हणजे हे झाले 4 वाजून 5 मिनिटे. आता मी 4 वाजून 10 मिनिटे करतो, 4 वाजून 10 मिनिटे करतो. 10 म्हणजे हे 5 आणि हे 5, 4 वाजून 10 मिनिटे. बघा बरं, घड्याळात 4 वाजून 10 मिनिटे झाली आहेत. येते लक्षात? तास काटा तुमचा इथं थांबेल 4 वर आणि हे 4 वाजून 10 मिनिटे होतील. समजले? अशा प्रकारे हे काटे पुढे सरकत जातात. ओके, चला.
आता आपण तीन संकल्पना समजावून घेणार आहोत आणखी. ठीक आहे, बघा आपल्याला तीन संकल्पना यामध्ये समजावून घ्यायच्या आहेत. कोणकोणत्या आहेत? 15 मिनिट, 30 मिनिट आणि 45 मिनिट. याला English मधून काय म्हणतात ते बघा. आता समजा आपण असं धरलं की 1 वाजलेला आहे, घड्याळामध्ये 1 वाजलेला आहे, हा काटा 1 वर आहे, तास काटा, बरोबर. आणि 15 मिनिट झालेले आहेत. 1 o'clock, 1 o'clock and 15 minutes. किती मिनिट्स? म्हणजे 1 पूर्ण आणि 15 मिनिट. कसे मी दाखवतो बघा, मिनिटाचा काटा यावरती आहे. ठीक आहे. मग आता ह्याला हे जे 15 मिनिट झालेत ना, याला English मधनं काय म्हणणार माहिती का? 1 quarter past, 1 quarter past म्हणजे 1 वाजून 15 मिनिट. आपण त्याला मराठीतून काय म्हणतो? याला 1 वाजून 15 मिनिटं काय म्हणतो? 1 वाजून 15 मिनिटे झाली, बरोबर. ठीक आहे. किंवा याला आपण म्हणतो सव्वा वाजला, सव्वा वाजला. ठीक आहे, बरोबर. सव्वा कसा आहे आपण मागे समजून घेतलो होतो. कोणत्याही गोष्टीचा चौथा भाग बघा बरं का. आता आपल्याकडे 1 तासाचा 60 मिनिटाचा भाग आहे, 60 मिनिटे, त्याचे 4 भाग जर केले तर पहिला भाग होतो 15 मिनिटे, दुसरा भाग होतो 30 मिनिटे म्हणजे अर्धा, तिसरा भाग होतो 45 मिनिटे म्हणजे पाऊण, हा होतो अर्धा आणि हा होतो पाव. या पावालाच आपण सव्वा म्हणतो. काय म्हणतो? सव्वा. समजले? हे झालं मराठीतून. English मधून बघा, 15 मिनिटाला म्हणतात क्वार्टर पास्ट, क्वार्टर पास्ट. ठीक आहे. याला म्हणतात half, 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 half hour. काय म्हणणार याला? Half past. वेळ जर झालेली असेल तर हाफ पास्ट, अर्धा पास झाला म्हणजे काय? आता मी सांगतोय 3 वाजले, 1 वाजला, 1 वाजून 15 मिनिटं म्हणजे 1 quarter past, 1 quarter past. Okay, 1 वाजून 15 मिनिटे झाली. समजलं? त्यानंतर समजा आता आपण असं धरलं की याच्यामध्ये आपल्याला बघा, यामध्ये आपल्याला 3 वाजलेले आहेत. किती वाजलेत? थांबा इथे न काढता खाली घेतो. ठीक आहे, 3 वाजलेले आहेत, 3 वाजून अर्धा तास झालेला आहे. 3 वाजले, हा आहे तास काटा आणि अर्धा तास झाला म्हणजे 30 मिनिटं झालेली आहेत. हा आहे मिनिट काटा. ठीक आहे, बघा टायमिंग पहा, आपल्याला 3च्या पुढे गेला म्हणून अर्धा, 3च्या पुढे 30 मिनिटे, 3 वाजून 30 मिनिटे म्हणजे याला काय म्हणणार हो?
3 काय म्हणणार? 3 past, 3 half past, 3 वाजून अर्धा तास झाला, बरोबर. आणि त्याच्यानंतर जर असेल तर पुढचा काय मुद्दा आहे, 45 मिनिट असेल तर कोणत्याही गोष्टीला वाजून गेले तर पास्ट म्हणायचं, वाजायचे असतील तर कमी म्हणतात, त्याला म्हणतात या 45 मिनिटाला क्वार्टर टू. बघा आता ही संकल्पना बघा, क्वार्टर टू म्हणजे काय? इथं समजा इथं आपल्याला 9 वाजलेले आहेत, ठीक आहे, 9 वाजायला 15 मिनिटं बाकी आहेत. टायमिंग बघा किती, 8 वाजून 45 मिनिटं झालेत. म्हणजे काय बघा, हा तास काटा आहे, तास काटा हा 8च्या पुढे गेलाय, हा आला इथं तास काटा आता जवळजवळ खेटायला आलेला आहे आणि त्याचा आधीचा टायमिंग कट होत गेला. ठीक आहे, 15 मिनिटं बाकी आहे तो म्हणजे आता, आणि मिनिट काटा सुद्धा इथे आहे. बघा किती वाजलेत, 8 वाजलेले आहेत. ठीक आहे, 8 वाजलेले आहेत. टायमिंग पहा, 8 वाजून 45 मिनिटं झालीत. किती कसे दाखवतोय बघा, हा तास काटा दाखवतोय 8 आणि हा 45 मिनिटं दाखवतो. कसे, हे इथं होते 15 मिनिटे, बरोबर, इथं होते 30 मिनिटे, इथं होते 45 मिनिटे. म्हणजेच आता ह्याला 9 वाजायला किती बाकी आहे तो 15 मिनिटं. किती बाकी आहेत 9 वाजायला? 15 मिनिट. मग काय म्हणणार, 8:45. काय म्हणणार, 8:45. 9ला 15 मिनिट कमी, 8:45, 9 वाजायला 15 मिनिट कमी आहेत. किंवा काय म्हणणार, 8:45, किंवा काय म्हणणार EIGHT, 8:45. आलं लक्षात? 8 वाजून 45 मिनिट तुम्ही असे म्हणू शकता, किंवा 9ला 15 मिनिट कमी आहेत असे म्हणू शकता. समजले? अशा प्रकारे घड्याळाची वेळ आपल्याला समजून घेता येते. परत सांगतो, 15 मिनिटं जर झाले असतील, 2 वाजून 15 मिनिटं, तर म्हणायचे 2 quarter past, 2 quarter past. 2 वाजून जर अर्धा झाले असेल तर 2 and half past, 2 and half past. Okay. आणि जर 2 वाजून 45 मिनिटं झाली पण 3ला 15 मिनिटं कमी आहेत तर आपण म्हणणार 2:45, 3ला 15 कमी. समजलंय? अशा प्रकारे घड्याळाची वेळ आपल्याला समजून घेता येते. आता आपण आपल्याकडे आयते घड्याळ आहेत PDF मध्ये, ते समजून घेऊ. ओके, चला क्वेश्चन बघू याच घटकावरचे. मी सांगितलेल्या गोष्टी परत थोड्या रिवाइज करतो. घड्याळामध्ये काटा असतो बघा, मोठा काटा असतो तास काटा, त्याच्यानंतर छोटा त्याचा सतत फिरणार आहे बघा, हा तास काटा दाखवलाय दिसतो इथं, हा आहे तास काटा. ओके, त्यानंतर आहे मिनिट हँड, हे बघा इथं दिसतोय मिनिट हँड, थोडं रिवाइज होईल, काही अडचण नाही. आणि सेकंद हँड किंवा सेकंद काटा सतत फिरणारा, तो एवढा मोजला जात नाही. <clears throat> Okay, मग आता आपण किती मिनिटांचा किती एक होतो खालून बघू, वरून बघू. ठीक आहे, आधी आपण खालून समजून घेतलं होतं. एका तासामध्ये 60 मिनिटे असतात. किती मिनिटे असतात एका तासात? 60 मिनिटे, म्हणजे 60 राऊंड सेकंद मिनिट काटा फिरतो एका तासात. एका मिनिटात किती सेकंद असतात? 60 सेकंद असतात. आणि एका तासात किती सेकंद असतात? 6 गुणिले 6, 6चा वर्ग 36, त्याच्यावरती हे 2 शून्य दिले 3600. एका तासात सेकंद किती? 3600. समजले? मग 3600 सेकंद जर असतील तर आपण घड्याळातला telling time हा घटक समजावून घेत आहोत. याच्यामध्ये 3 घटक असतात, हा घड्याळाला 3 हँड असतात, ते पाहिलं. आता आपण त्याच्यानुसार क्लॉक रिडिंग समजून घेतलं आधी. आता याच्यात नमुना सॅम्पल बघू. बघा इथं काय टायमिंग दिलाय, ठीक आहे, या घड्याळापासून आपण समजावून घेऊ पहिल्यापासून. ओके, बघा इथं सेकंद काट्याची पोझिशन सोडून द्या. 2 वाजून 15 मिनिटं झालेली आहेत. किती वाजलेत? 2 o'clock and 2 15 मिनिटं. ठीक आहे, म्हणणार कसं? 2:15, 2 वाजून 15 मिनिटं, 2:15 म्हणजे 2 नंतर, याला वाचायचं कसं? 2 नंतर 15 मिनिटे. इंग्लिशमध्ये त्याची रचना अशी होते, 2:15, 2:15, समजले? अशा प्रकारे 2 वाजून 15 मिनिटं. आता पुढे पुढचा घड्याळ आपल्याकडे आहे 3 वाजून 30 मिनिटे, 3 वाजून 30 मिनिटे. बघा इथं 2:15 कसे होते बघा, हा काटा 2 वर होता, बरोबर, हा काटा 2 वर होता आणि हा 15 मिनिटावर होता. ठीक आहे, आता इथं बघा 3 वाजून 30 मिनिटे म्हणजे हा अर्धा तासाने पुढे सरकला, 3च्या पुढे अर्धा तास बरोबर मध्ये येतो आणि हा पुढे आहे मिनिटांवरती म्हणजे 60, हे 60 म्हणजेच 30, बरोबर. 3 वाजून, मग कसं म्हणणार? 3:30. काय म्हणणार? 3:30. अर्धा तास झाला 3 वाजेनंतर, अर्धा तास झाला 3 वाजेनंतर, 2:15, 15 मिनिटे झाले 2 वाजेनंतर, अर्धा तास झाला 3 वाजेनंतर. मग आता हे बघा, पूर्ण 12 वाजले तर काय होतंय? दोन्ही काटे नव्हे, तिन्ही काटे 12वर येतील.
सेकंद काटा 12, मिनिट काटा 12 आणि तास काटाही 12. म्हणजे 12 तास काटा 12, मिनिट होते 0, सेकंद होते 0, 12 वाजले. हे इथं 12 ओ क्लॉक. काय म्हटलंय? 12 ओ क्लॉक. कसं वाचणार? 12 ओ क्लॉक, CLOCK. ठीक आहे, अशा प्रकारे वाचायचं. तुम्हाला यावर प्रश्न विचारणार आहेत, किती वाजून किती मिनिटे लिहाल, कसे लिहाल, समजले? चला आता आपण पुढचं बघू. इथं वाजलेत 11 वाजून 45 मिनिटं झालेत, म्हणजेच 12ला 15 कमी आहेत. किती कमी आहेत? 12ला 15 कमी. त्याला कसं वाचायचं? क्वार्टर टू 12, 15 मिनिटे, क्वार्टर टू कमी 12ला. 11:45 ज्याला असे म्हणतात 11 o'clock and 15 minutes, and you can say like this quarter to 12, म्हणजेच क्वार्टर टू 12, 12ला 15 कमी. समजले? आता पुढचा मुद्दा समजून घेऊ. 15 मिनिटे म्हणजेच क्वार्टर पास्ट. हे इथं बघा 2:15, क्वार्टर पास्ट 2. ठीक आहे. 30 मिनिट्स म्हणजे हाफ पास्ट, हाफ पास्ट 3 म्हणजेच किती? 3 वाजून 30 मिनिटे, बरोबर. त्याच्यानंतर 45, क्वार्टर टू 10, बघा क्वार्टर टू 12 म्हणजेच इथं होतं क्वार्टर टू 12ला 15 कमी म्हणजे 11 वाजून 45 मिनिटे. समजले? अशा प्रकारे हे मुद्दे समजून घेता येतात. घड्याळ खूप सोपं आहे. इंग्लिशमधून त्याची वाक्यरचना समजून घ्या. घटक एकदा बघितल्यानंतर व्हिडिओ परत 15 दिवसांनी पुन्हा बघा आणि परत बघा तिसऱ्यांदा. हे शब्द जे आहेत क्वार्टर पास्ट, हाफ पास्ट आणि क्वार्टर टू 10, म्हणजे क्वार्टर पास्ट म्हणजे 15 मिनिटे, हाफ पास्ट म्हणजे 30 मिनिटे, क्वार्टर टू 10 म्हणजे 45 मिनिटे. हेच थोडंसं मुलांचं चुकतं. ओके, आपण निगेटिव्ह विचार न करता पुढे जाऊ आणि पुढचा मुद्दा समजावून घेऊ. तुम्ही परत दोनदा घड्याळ बघणार आहात, हा व्हिडिओ परत बघायचा आहे 15 दिवसांनी. Which clock म्हणजे तुझा सराव होईल तुमचा. Which clock shows quarter to past 8. बघा झूम करून बघा व्हिडिओ, कोणता घड्याळ सांगतंय, कोणतं घड्याळ सांगतंय की क्वार्टर पास्ट 8, ज्यामध्ये 8 नंतर क्वार्टर पास्ट म्हणजे काय, 8 नंतर 15 मिनिटे. कोणतं घड्याळ सांगतंय हो? हे तर 8 वाजून 15 म्हणजे 3 वर पाहिजे होतं, हे नाही. मग हे 8 वाजून 15, हा हे इथं दिसतंय, इथं दिसतंय, बरोबर, जे दिसतंय तेच असतंय, इथं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं तर बरोबर 8 वाजलेत, हे पण नाही. आणि इथे 8 वाजून 4 म्हणजे हे इथं 5 मिनिटे, 10 मिनिटे, 15 मिनिटे, 20 मिनिटे झाली, ही नाही. मग आपलं उत्तर कोणतं आहे? क्वार्टर पास्ट 8, पर्याय क्रमांक 2. समजले? ओके, पुढचा मुद्दा समजावून घेऊ.
दुसरा प्रश्न, which clock shows, हे तुम्हाला वाचता यायला हवं. Which clock shows, which clock shows, shows म्हणजे दाखवणे. कोणतं घड्याळ दाखवतं टाइम? कोणता आहे? 11 वाजता शार्प. 11च्या पुढे मिनिटे किती आहेत? 0. म्हणजे 0 मिनिट म्हटलं, 0 मिनिट म्हटलं की मिनिट काटा 12वर नेऊन ठेवा. मिनिट काटा 12 वरती कुठे आहे? इथे. आणि 11 कुठे आहे? इथे. बराबर, हे बरोबर आहे. ठीक आहे, that is okay. पुढे आता हा 12ला थोडा कमी आहे. 12ला मिनिट जिथं 0 मिनिटाला, 0 मिनिटं म्हणजे 12. आम्हाला पुन्हा असं सांगायचं नाही म्हणा 0 मिनिटं म्हणजे 12, हे आम्हाला माहिती आहे. मग मिनिट काटा आम्ही 12वर नेऊन ठेवणार. इथे 12वर आहे का मिनिट काटा? गेला नाही. इथे आहे का? हो इथे आहे, पण तो 11 नाही ना, 1 आहे. हा चुकला. हा 12ला कमी आहे साहेब, हा पण चुकला. मग उत्तर काय कळले? अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर 1 आहे. ठीक आहे, चला पुढचं पाहू. एक उदाहरण बघू आणि मग थांबू. ठीक आहे, चला एक उदाहरण आपल्याला समजून घ्यायचं आहे, त्यानंतर पुढच्या पार्टमध्ये आपण समजून घेऊ. ठीक आहे, बघा बरं प्रश्न काय आहे. What time does the clock shows? घड्याळात कोणती वेळ दाखवतोय? तास काटा किती वरती आहे? 2च्या पुढे. बर, आणि किती? 5 मिनिटे, 5 10 मिनिटे, 15 मिनिटे, 20 मिनिटं आणि 25 मिनिटं. म्हणजे 2 वाजून 25 मिनिटं कुठे झालेले आहेत? 2 वाजून 25 मिनिटं झालेले आहेत. हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, ओके. चौथं 4 नंबरचा पर्याय आणखी एक बघू. What time that will be after 10 minutes? 10 मिनिटानंतर कोणती वेळ होईल? बघा आता इथं कशावर आहे? 12 वरती. बरं, 12 वरती आहे, 12 वरती आहे. ठीक आहे, पण 10 वर आहे आणि काटा कशावरती? एक काटा 10 वरती आहे आणि 12 वरती. म्हणजे हा 10ला असणारा मिनिट काटा जर 12 वर गेला तर बरोबर 12 वाजून 0 मिनिटं होतील. समजले? अशा प्रकारे दोन उदाहरणं आपण बघितलेत. तुमच्यासमोर मी आता आणखी दोन उदाहरणं स्क्रीनवर थांबवतो. बघा, तिसरं उदाहरण तुम्ही शोधायचं आहे, चौथं आणि पाचवं. व्हिडिओची वेळ जास्त होत असल्यामुळे आपण ही तीन उदाहरणं तुम्हाला सोडवायला दिलीत. आता आपण थांबवत आहोत. ओके, चला, जर घटक आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला, आणि अडचण असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. चलो ओके, आपल्या मित्रांना कळवा, सबस्क्राईब करा. थांबतोय. Good day, bye.